चा निर्णय हा आहे की महाराष्ट्रामध्ये आर्थिकदृष्ट्या असेल, सामाजिकदृष्ट्या असेल, राजकीयदृष्ट्या खरा वंचित जर कोण असेल ना तर तो धनगर समाज आहे. आणि या धनगर समाजाला एस टीचं आरक्षण जर हे नाकारतं, खोके सरकार देत नसेल तर यांची पळता भुई कशी करायची आणि कशी काठी आणि लाठी चालवायची हे आमच्या समाजाला चांगलं येतं. सव्वीस जानेवारीला आम्ही अल्टिमेटम देतोय. सव्वीस जानेवारीपर्यंत जर या लोकांनी काही निर्णय घेतला नाही, जे देवेंद्रजी म्हणतात की पहिला कॅबिनेटमध्ये देतोय देता येतं, आता का देता येत नाही? काय लकवा मारलाय का हातांना सी एमच्या किंवा डी सी एमच्या, दोन्ही डी सी एमच्या, एका म्हणणार नाही मी. आमच्या हक्काची मागणी आहे. किती वर्ष आम्हाला वंचित ठेवणार? एवढा मोठा आमचा समाज, आजही माझ्या समाजाचे काही लोक दऱ्याखोऱ्यात मानखटाव असेल, कोल्हापूरचा भाग असेल, बालाघाट असेल, मेंढ्या घेऊन जातात सहा सहा सात सात महिने. अरे माणसं आहेत का जनावर आहेत आम्ही? आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे, हीच एकमेव आमची मागणी आहे. एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी आम्ही मागतोय, कुणाच्या ताटातलं आरक्षण आम्ही मागत नाही.
सव्वीस जानेवारीला जर नाही दिलं तर पुढचा प्लॅन ऑफ ऍक्शन काय?
सव्वीस जानेवारी
हे बघा, धनगर समाजाला अटकेपार झेंडा कसा रोवायचा हे चांगलं कळतं. आम्ही एकच सांगू, एकाही सत्ताधाऱ्या मंत्र्याच्या जर यांनी आमच्या आरक्षणाच्या बाबतीत कुठला ग्रीन सिग्नल दिला नाही तर आम्ही यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. येणारा लोकसभा असेल, विधानसभा असेल, आमची ताकद काय महाराष्ट्र आणि देशाला आम्ही कळून देऊ.
का होतंय पण असं? अल्टिमेटम दिला ह्याच्या आधी आणि अंमलबजावणी होत नाही.
चौदा पासूनच चालू आहे.
तुमचं कोऑर्डिनेशन कमी पडतंय किंवा तुमची पॉलिटिकल व्हॅल्यूचं कॅल्क्युलेशन होत नाही, काय वाटतं नक्की?
असं नाहीये, आमचं असं मत आहे की ह्या राज्यकर्त्यांना कुठेतरी असं वाटतं की हा भोळा भाबडा समाज आहे, हा करणार काय आहे. परंतु शेवटी कसं असतं, शेवटची जेव्हा घटिका समीप येते तेव्हा काहीतरी निर्णय घ्यावा लागतो. दोन हजार चोवीसला असं होणार नाही. या सगळ्यांचे मनसुबे यांचा खेळ खंडोबा झाल्याशिवाय राहणार नाही. यांना आरक्षण द्यावं लागेल. पॉलिटिकल असेल, एस टीची आरक्षणाची अंमलबजावणी एकमेव आमची मागणी आहे. त्याला कुठलाही फाटा आम्ही फोडणार नाही. आमचा पक्ष बाजूला राहिला, आम्ही सगळे इथं आम्ही धनगर समाजाचे लोक म्हणून गोळा झालेलो आहेत. माझं देवेंद्रजींना आणि सगळ्या सत्ताधारी लोकांना, अजितदादांना सुद्धा आणि सी एम शिंदेना सुद्धा सांगणं आहे की तुम्हाला धनगरांचा विचार करावा लागेल, अन्यथा चोवीसला लोकसभा असेल, विधानसभा असेल, सत्तेच्या बाहेरचा रस्ता तुम्हाला धनगर समाज दाखवेल.
मला.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.